ठाणे शहरातील सर्व नागरिकांना नमस्कार. आपल्याला कल्पना आहे, राज्य शासनाने शासन आपल्या दारी हा अत्यंत अभिनव उपक्रम सुरू केला आणि त्याची अंमलबजावणी संपूर्ण राज्यभरामध्ये होताना आपल्याला मागच्या काही महिन्यांपासून दिसून येत आहे. या उपक्रमाचा अंमलबजावणी ठाणे जिल्ह्यामध्येही करण्यात आली आणि त्या अंमलबजावणीच्या माध्यमातून शासन आपल्या दारीचा कार्यक्रम आता जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. आपण जाणून घेऊयात की हा कार्यक्रम काय आहे. नागरिकांना एक साधारणतः असा अनुभव असतो की एका बाजूला शासन मोठ्या प्रमाणावरती जनकल्याणकारी योजना सुरू करतं, मात्र त्या योजना नागरिकांपर्यंत खऱ्या अर्थाने पोहोचतात किंवा नाही, आणि जर नागरिक त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी कार्यालयामध्ये आले तर कार्यालयामध्ये त्यांना अपेक्षित तो प्रतिसाद मिळतो किंवा नाही, आणि खऱ्या अर्थाने जेवढे आपले अपेक्षित लाभार्थी असू शकतील योजनेचे त्या सर्वांना त्या योजनेचा लाभ मिळतो किंवा नाही, ह्या सर्व प्रश्नांच्या पुढे प्रश्नचिन्ह आपल्याला दिसून येतं. याला सकारात्मक उत्तर मिळावं यासाठी राज्य शासनाने शासन आपल्या दारी ही योजना सुरू केली. नाव तर सोपंच आहे, शासन आपल्या दारी म्हणजे या सर्व योजना यांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना शासकीय कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही, तर शासकीय कार्यालय यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी येत आहे आणि या योजनांचा लाभ आपल्याला उपलब्ध करून दिला जातो. अनेक योजनांचा यामध्ये समावेश आहे. विविध शासकीय कार्यालय यामध्ये शासनाचे वेगवेगळे विभाग, महानगरपालिका, जिल्हा परिषद यासारख्या संस्था यांच्या माध्यमातून विविध योजना या एकंदर शासन आपल्या दारी योजनेच्या माध्यमातून नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्यात आल्या. यासाठी संपूर्ण शासकीय यंत्रणा कामाला लागली. नागरिकांना या योजनांची माहिती देण्यात आली. समन्वय साधून प्रत्येक योजनेसाठी जे पात्र लाभार्थी असू शकतील त्या लाभार्थ्यांच्या याद्या बनवण्यात आल्या, त्यांचे अर्ज भरून घेण्यात आले. जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत आणि अगदी ज्या ठिकाणी लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांपर्यंत कशा प्रकारे पोहोचता येईल याचं नियोजन करण्यात आलं. एकंदर अप्रोच या योजनेचा जो होता त्यामध्ये कुठल्याही योजनेसाठी त्या जिल्ह्यामधील सर्व लाभार्थ्यांना एक टप्प्यामध्ये वन गो मध्ये सॅच्युरेशन आलं पाहिजे आणि सर्व लाभार्थ्यांना लाभ दिला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, फक्त लाभ देणं ही बाब महत्वाची नाही, तर तो लाभ देताना त्या लाभार्थ्याला सुखद अनुभव प्राप्त झाला पाहिजे. आणि या माध्यमातून ही योजना राज्य शासनाने सुरू केली. याला राज्यभर प्रचंड प्रतिसाद मिळाला. नागरिकांमध्ये याबद्दल फार सकारात्मक भावना आहे आणि तीच योजना ठाणे जिल्ह्यामध्ये राबवल्यानंतर या योजनेचा कार्यक्रम शासन आपल्या दारीचा कार्यक्रम दिनांक 3 मार्च रोजी प्रीमियर मैदान कल्याणशीळ रस्त्यावरती आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री महोदय आणि इतर सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहा.